नमस्कार यूट्यूब फॅमिली. प्रख्यात अभिनेते, नाटक अभिनेते, कविता लेखक आणि संपादक गिरीश ओक हे मराठी चित्रपटसृष्टीतील त्यांच्या कामासाठी प्रसिद्ध आहेत. टीव्ही अभिनेता म्हणून मनोरंजन उद्योगात आपल्या करिअरची सुरुवात करणाऱ्या या अभिनेत्याने जसं बाप तशी पोरा द्वारे रुपेरी पडद्यावर पदार्पण केले. भारदस्त आवाजाने चोखंदळ तसंच हरहुन्नरी अभिनेता म्हणून डॉक्टर गिरीश ओक यांची ओळख, यांचा प्रचंड मोठा चाहता वर्ग आहे. बस नाम ही काफी है असे त्यांच्याबद्दल म्हणणे चुकीचे ठरणार नाही, इतकी त्यांची लोकप्रियता आहे. आपल्या अभिनयाने मराठी चित्रपटसृष्टीत वेगळा ठसा त्यांनी उमटवला आहे. रिअल लाईफमध्ये रसिकांचे भरघोस मनोरंजन करणारे गिरीश ओक यांच्या खाजगी आयुष्याबद्दल मात्र खूप कमी जणांना माहीत आहे. त्यामुळे त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल रसिकांना जाणून घेण्याची नक्कीच उत्सुकता असते. मित्रांनो, गिरीश ओक यांच्या मुलीला आपण पाहिले आहेत का? तर चला जाणून घेऊया गिरीश ओक यांच्या मुलीबद्दल. गिरीश ओक यांच्याप्रमाणे त्यांची मुलगी ही प्रसिद्ध अभिनेत्री आहे. गिरीश ओक यांच्या मुलीचे नाव गिरिजा ओक असे आहे. गिरिजा ओक आपल्या भूमिकेतून रसिकांचे मनोरंजन करत असते. हिंदी असो किंवा मराठी सिनेमासृष्टीत तिने आपल्या अभिनयाने आपले एक वेगळे स्थान निर्माण केले आहे. वयाच्या पंधरा वर्षापासूनच गिरिजाने अभिनय क्षेत्रात पदार्पण केले होते. अनेक प्रसिद्ध हिंदी आणि मराठी सिनेमात ती झळकली आहे. लज्जा ही मराठी मालिका तसेच लेडीज स्पेशल या हिंदी मालिकेत गिरिजाने साकारलेल्या भूमिकेला विशेष पसंती मिळाली होती. छोट्या पडद्याच नाही तर मराठी सिनेमांप्रमाणे हिंदी सिनेमातही तिने आपल्या अभिनयाची कौशल्ये दाखवली आहेत. आमिर खानसोबत तारे जमीन पर सिनेमातही ती झळकली आहे. जाहिराती, मालिका, सिनेमा, नाटक यानंतर गिरिजा शॉर्ट फिल्मच्या माध्यमातून रसिकांचे मनोरंजन करत असते. गिरिजा ओक ही संवेदनशील अभिनेत्री असल्याचं सिनेमासृष्टीत बोललं जातं. तिच्या कामाचंही प्रचंड कौतुक केलं जातं. ठकीशी संवाद हे तिचं नवकोरं नाटक प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. तिच्या या नाटकातील भूमिकेचंही कौतुक केलं जात आहे. तर मित्रांनो, आपल्यांना गिरीश ओक यांच्या अभिनयाबद्दल आणि त्यांच्या मुलीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.